नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
मेहकर शहरातील माळीपेठ भागात असलेल्या जागृत देवस्थान ओलांडेश्वर मंदिराच्या अगदी पायरीजवळ घाण पाणी, भाविक व परिसरातील नागरिकांमध्ये नगरपालिकेबद्दल तीव्र संताप. नगरपालिकेकडे वेळोवेळी नाल्यासंदर्भात मागणी करूनही जाणीवपूर्वक दुर्लक्ष. नगरपालिकेच्या विरोधात मोठे आंदोलन उभारणार. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरातील माळीपेठ भागात पैनगंगेच्या तीरावर जागृत असे श्री ओलांडेश्वर मंदिर व जागृत असे संत श्री जगदीश बाबा यांचं देवस्थान आहे. मात्र आज रोजी ओलांडेश्वर मंदिराच्या अगदी पायरीजवळ नाल्यामधील घाण पाणी साचले होते. या घाण पाण्यामुळे तीव्र दुर्गंधी पसरली होती. याबाबत विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी या ठिकाणी जाऊन सत्य परिस्थिती पाहिली असता मंदिराच्या पायरीजवळ घाण पाणी मोठ्या प्रमाणात साचले होते. जर पायरी नसती तर ते घाण पाणी मंदिरामध्ये 100% घुसलं असतं व देवाच्या ठिकाणी नगरपालिकेच्या दुर्लक्षितपणामुळे अथवा हलगर्जीपणामुळे घाण पाणी साचलं असतं. या संदर्भात या परिसरातील नागरिकांनी व मंदिराची देखरेख करणारे प्रल्हाद काटकर यांनी तीव्र संताप व्यक्त केला असून आम्ही नगरपालिकेकडे वेळोवेळी मागणी केलेली आहे, नाल्याची उंची वाढून द्यावी किंवा त्या नाल्याची साफसफाई करावी. नाल्यामध्ये घाण कचरा तसाच साचून राहतो. घाण कचरासुद्धा या भागातून चांगला साफ करत नाहीत, त्यामुळे नाले भरले आहेत व जे पाणी येतं ते पाणी मंदिराच्या अवतीभोवती नेहमी साचलेलं असतं. आज अचानक भरपूर मोठ्या प्रमाणात घाण पाणी मंदिराच्या पायरीवर साचलं आहे. या ठिकाणी दुर्गंधी पसरली आहे. भाविकांमध्ये तीव्र संताप आहे. मात्र हा सर्व प्रकार नगरपालिकेच्या दुर्लक्षितपणामुळे होत आहे. त्यामुळे नगरपालिकेने जर तात्काळ काहीतरी उपाययोजना केली नाही तर हजारो भाविकांच्या उपस्थितीत नगरपालिकेवर मोठं आंदोलन उभारणार असल्याचं या परिसरातील नागरिकांनी सांगितले आहे.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपण आहोत आज मेहकर शहरातील माळीपेठ या भागामध्ये. या ठिकाणी जागृत असतं ओलांडेश्वर देवा मंदिर आहे आणि जगदीश बाबाचं सुद्धा जागृत मंदिर आहे. ज्या ठिकाणी आपण उभं आहे तिथं ओलांडेश्वराचं मंदिर आहे. नुकतीच महाशिवरात्री उत्सव झालेला आहे. हजारो भाविकांचा एक धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. मात्र आज रोजी ज्या ठिकाणी आपण उभं आहेत, माझ्या पाठीमागं पाणी, घाण पाणी आहे. हे जे वर नाल्या येतात भरपूर, त्या नाल्याचं घाण पाणी या ठिकाणी मंदिराच्या अगदी गेटवर आलेलं आहे. त्या गेटजवळ थोडीशी एक ती पायरी आहे सिमेंटची, म्हणून ते पाणी आत गेलं नाही, नाही तर घाण पाणी पूर्णपणे मंदिरात गेलं असतं. बाकीची माहिती आपण या मंडळीकडून घेऊया. काय नाव आहे तुमचं?
प्रल्हाद काटकर.
हे ओलांडेश्वर मंदिराच्या गेटजवळ एक घाण पाणी आलं आहे.
हो.
हां, आणि जर ती पायरी नसती, समजा असं खाली पायरी असती तर पाणी आत जात होतं ते.
हो, पाणी आलं.
काय सांगाल याबद्दल?
याबद्दल आम्ही वारंवार सूचना नेहमी करता नगरपालिकेला करतो. नगरपालिका नाल्याची साफसफाई चांगल्या व्यवस्थितपणे करते, पण नळ आल्यानंतर काही व्यवस्थित हे घाण पाणी त्याच्यात येते, कचरा येते, काही इतर समस्या नाल्यामध्ये टाकतो आणि नालीची रुंदी आणि उंची कमी असल्यामुळे त्या नालीचं पाणी पूर्ण मंदिरात नेहमी करता येते. वारंवार सांगून सुद्धा नगरपालिकेनं आतापर्यंत दुर्लक्ष केलेले आहे. नेहमी करता अर्ज देणे, OC घेणे, सांगणे, हे तरीही नगरपालिका याच्यावर कानावर काही घेत नाही आणि याच्यावर लक्ष देत नाही.
नुकताच एवढा मोठा चांगला उत्सव झाला या ठिकाणी, हजारो भाविक भक्त होते आणि ते 2 दिवस नाही झाले तर एवढं घाण पाणी म्हणजे भाविकामध्ये नगरपालिकेबद्दल तीव्र स्वरूपाची नाराजी नाही काही?
तीव्र स्वरूपाची नाराजी आहे आणि याच्यानंतर जर नगरपालिकेनं जर हे कानावर घेतलं नाही, याच्यावर लक्ष दिलं नाही तर याच्यानंतर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल किंवा उपोषण करण्यात येईल नगरपालिकेच्या विरोधात.
हे घाण एवढा वास सुटला इथं, दर्शनासाठी लोक येतील कसे येतात आता?
हो. येऊ शकत नाहीत लोक, या घाण पाण्यात पाय टाकून आत जाऊ शकत नाहीत.
काय नाव तुमचं?
माझं नाव नारायण कायंदे.
ही तीव्र स्वरूपाची नाराजी झाली या घाण पाण्यामुळे भाविकामध्ये.
हो, इथं आज हे प्रसिद्ध असं महादेवाचं मंदिर आहे. खूप लांबून लांबून लोक येतात, मी पण येतोय.
हो.
आणि अशी घाण पाहून एवढं वाईट वाटलं म्हणाल की खूपच वाईट वाटलं. किंवा एवढे आपल्या जवळचे लोक असून, सगळे आपले हे असून एवढे घाण, खूप वाईट वाटलं बा.
पण ही नगरपालिकेची जबाबदारी नाही. नगरपालिकेचा आरोग्य विभाग हा स्वतंत्र आहे, म्हणजे त्याला दुसऱ्याच्यासाठी नाही.
बरोबर आहे.
शहरातील घाण साफसफाई करणे, नाल्या साफसफाई करणे यासाठी कर्मचारी आहे, अधिकारी येतं. मग एवढं काय?
बरोबर आहे.
आणि कॉन्ट्रॅक्टर हा घाण साफसफाईचा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. एवढा असताना कोट्यावधी रुपये जर वर्षाला खर्च होत असतील आणि असं देवाच्या ठिकाणी जर घाण पाणी येत असतील तर ती नगरपालिकेला टॅक्स देऊन फायदा काय?
काहीच फायदा नाही ना. असं जर तुम्ही
आता मार्च महिना आहे, ते टॅक्स घ्यायला लोक येतील आणि असं जर देवाजवळच पाणी चाललं तर लोक टॅक्स भरतील कसा?
हो, भरायलाच नाही पाहिजे लोकांनी, भरायलाच नाही पाहिजे ना. आपापली प्रत्येकानं जर आपापली जबाबदारी जर पार पाडली तर सगळं व्यवस्थित चालेल ना. टॅक्स भरणाऱ्यांना आपापली जबाबदारी पाडायची, नगरपालिकेनं आपली जबाबदारी पार पाडायची. असं देवाच्या दारात जर असं पाणी राहिलं तर काय फायदा? खूप मनाला खूप वाईट वाटलं बा, वेदना झाल्या खूप.
अरे बोल बोल बोल.
या, या, या.
अरे बोल ना, बोला ना, काय हरकत नाही.
काय नाव तुमचं?
गोलू सोबागे.
हे ओलांडेश्वर मंदिराच्या अगदी पायरीजवळ घाण पाणी वास सुटलाय. आपण जिथं उभे आहे, तिथं बी सध्या वास यायला लागलाय.
हो. हो.
काय काय सांगाल याबद्दल?
नाही, जाहीर निषेध. आम्ही हे नाही झालं तर आम्ही नगरपालिकेवर मोर्चा नेऊ. हे अतिक्रम बी पहा तुम्ही, इकडं बकऱ्या बांधील, हे बांधील, तिथं काड्या टाकील. असे नवीन भाविक भक्त आले तर थोडं हे होते, नाराजी वाटते.
आहे का नाही? पण आपल्यालाच उभं राहता नाही आता.
नाराजी वाटते थोडं. आणि अतिक्रम पाहून घ्या तुम्ही, हे गदी बांधील, हे ते जरा हे वाटायला. आता 8 दिवस झाले, सप्ताह झाला इथं.
बर बर. ही होती ओलांडेश्वर जवळ एक भाविक मंडळी होती आणि एक संस्थांचे देखरेख करणारी मंडळी होती. नगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी अतिशय दुर्लक्ष करण्यात येत आहे. या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी सध्या उभे आहोत, बातमी घेत आहोत, त्या ठिकाणी सुद्धा दुर्गंधी येत आहे आणि अगदी गेटजवळच हे घाणपाणी आहे. म्हणजे भाविक भक्त त्या गेटमध्ये दर्शनासाठी जाऊ शकत नाही. नुकताच महाशिवरात्री उत्सव झालेला आहे आणि उत्सवाचे हजारो भाविक या ठिकाणी आले होते. मग नगरपालिका टॅक्स घेते, सर्व घेते, आरोग्य विभाग नगरपालिकेचा आहे, कर्मचारी आहे, अधिकारी आहेत, दर महिन्याला ते शासनाकडून त्यांना पेमेंट मिळते. मग ही साफसफाई का होत नाही असा एक प्रश्न उपस्थित होत आहे. जर देवाच्याच दारात घाण पाणी आहे तर जनतेच्या दाराचा काय प्रश्न असेल, अशी बिकट परिस्थिती आहे. तरी लवकरात लवकर ही घाण साफ करावी आणि ज्या नाल्या किंवा अतिक्रमण झालेलं असेल त्या नाल्या साफसफाई करून नाल्याची रुंदी वाढवून द्यावी, जेणेकरून पुन्हा या देवाजवळ पाणी येणार नाही आणि भाविकामध्ये नाराजी पसरणार नाही. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
हो ना. बरं, आता आम्ही सकाळी येऊन गेलो, काही नव्हतं.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.